आपण बघू शकता, या ठिकाणी THANE शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जे बॅनर आंदोलनकर्त्यांनी धरलेला आहे, या बॅनरवर महाराजांचा पुतळा पडला, शिंदे तुमचा बाजार उठला असं या बॅनरवर लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे
या शिंदे फडणवीस सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. या शिंदे फडणवीस सरकारचा. अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय. अरे या निकृष्ट सरकारचा.
हात खाली ठेव रे, हात वर नको.
जय शिवाजी, जय शिवाजी.
साईडला, अरे आवडणार नाही दिसत या साईडला.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ए बाबा, हात नको वर करू. इथं आम्ही मागे राहिलो तुमच्या साठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माझ्या ह्याच्यात ब्लॅक ब्लॅक.
अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं
शिवाजी महाराज तुमचा पुतळा पडला,
बाजार उठला.
शिवाजी महाराजांचा पुतळा पडला,
शिंदे तुमचा बाजार उठला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला.
हो, शिंदे तुमचा बाजार उठला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हाय हाय सरकार, हाय हाय सरकार.
जी आंदोलनकर्त्यांनी जे बॅनर धरलेले आहेत, त्या बॅनरवर आपण बघू शकता की महाराजांचा पुतळा पडला, शिंदे तुमचा बाजार उडला,
जय भवानी, जय भवानी.
बाजार उठला. त्याचबरोबर वाघ किती कावळे त्यांना काय कळणार मावळे आणि काय कळणार.
तुमचं आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
या ठिकाणी आपण बघू शकता की आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुग्ध अभिषेक करण्यात येत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्याला माहिती असेल, मालवणमधील राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती आहे, राज्य सरकारच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की हा पुतळा आहे तो वारा आणि पावसामुळे पडला, परंतु पुतळ्याच्या कामात देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. ठाण्यातील मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
मॅडम, मी ना आंदोलन शूट करतोय, नंतर फोन करा. हा ये तो उभा राहा. यायचं थलबद्री.
परवा मालवणला
या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे
या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे
इतिहासात जे कधी घडलं नव्हतं ते घडलं.
इतिहासात जे घडले घडायचं नव्हतं ते घडलं.
ज्या कोकणामध्ये कायम वारा सुटतो आणि झाडावरचं नारळही पडत नाही,
झाडावरचा नारळही पडत नाही,
त्या कोकणामध्ये
त्या कोकणामध्ये
वाऱ्यामुळे
वाऱ्यामुळे
महाराजांचा पुतळा
महाराजांचा पुतळा
तुटला. याबद्दल आमच्या डोळ्यातनं तेव्हापासून अश्रू वाहत आहेत.
यापासून आमच्या डोळ्यात केव्हापासून अश्रू वाहतात.
Maharashtra साठी आम्ही हा शुभ संकेत मानत नाही.
Maharashtra साठी आम्ही हा शुभ संकेत मानत नाही.
महाराज, तुमच्या मनात काय आम्हाला समजत नाही,
महाराज, तुमच्या मनात काय आम्हाला समजत नाही.
पण महाराज, तुमचा Maharashtra आहे,
आणि महाराज, तुमचा Maharashtra आहे, हे तुमचे मावळे आहेत.
हे तुमचे मावळे आहेत, आम्हाला माफ करा.
आम्हाला माफ करा.
या सरकारची शिक्षा आम्हाला देऊ नका.
या सरकारची शिक्षा आम्हाला देऊ नका.
महाराज, परत एकदा आपल्याला विनम्रपणाने विनंती करतो.
महाराज, आम्हाला विनंतीप्रमाणे विनंती करतो.
महाराज, आम्हाला माफ करा.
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 जय Maharashtra.
जय Maharashtra.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
असं आहे की मी महाराजांचे, संभाजी महाराजांचे आभार मानतो की त्यांनी पत्र तरी लिहिलं होतं. आता या पत्रावर सरकार काय प्रतिक्रिया देते ते बघूया. कोकणाला वादळ हे नवीन नाही. वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. Maharashtra ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला तीन तीन चार चार वर्ष लागतात, यांनी तो तीन महिन्यात का पंधरा दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते.
पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छा असले, मनातली नाही. हा पुतळा तुटला हा शुभ संकेत नव्हे. महाराजांनी सांकेतिक भाषेत काहीतरी खुणवलंय. महाराजाच्या महाराजांच्या मनातली राज्य व्यवस्था नव्हे. पन्नास टक्के पन्नास टक्के पन्नास टक्के सगळ्यात पन्नास टक्के होणार असेल तर हेच होईल. कुठे ब्रिज तुटतोय, कुठे रस्त्याला खड्डे पडतायत, कुठे रस्ते खाली जात आहेत. महाराजांकडे हे नव्हतं. शंभर शंभर दोनशे दोनशे वर्ष पुतळे या जगात आहेत. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अठराशे शहाऐंशी साली बांधला गेला, अजून इंचभरही हललेला नाही. तो बनला फ्रान्समध्ये आणि गेला अमेरिकेत. आपल्या मागचा पुतळा, या पुतळ्याला बांधूनही पन्नास वर्ष झाली आहेत. पहिला जो पुतळा कोल्हापुरात बांधला गेला त्यालाही जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. हा Maharashtra चा दैदिप्यमान इतिहास आहे. आजही अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवतायत. त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलात तुम्ही? Maharashtra ला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते. कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? ह्याची तपासणी का नाही करून घेतली? मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान. गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा बघा, बघा त्या पुतळ्यावरची शान. Maharashtra तला पहिला पुतळा अश्वरूढ पुतळा हा नेहरूंच्या हस्ते बसवण्यात आला, बघा त्या पुतळ्याची शान. महाराज म्हणजे Maharashtra आहे हो. Maharashtra म्हणजे Maharashtra ची, महाराज म्हणजे Maharashtra ची अस्मिता आहे. आज सगळ्यालाच तडा गेला. नुसता महाराजांचा पुतळा पडला नाही तर मराठी माणसाच्या हृदयाला भेगा पडल्या. अजूनपर्यंत शासनाच्या वतीने एकही माणूस बाहेर आला नाही आणि महाराजांची माफी मागितली नाही. महाराज चुकलं. आपल्या संस्कारात कोणी माफी मागितली तर Maharashtra उदार मनाने माफ करतो. Maharashtra चं मन फार उदार आहे, पण चुकी असून पण तुम्ही माफ माफी मागणार नसाल तर Maharashtra तुम्हाला धडा शिकवेल.
मला वाटतं दहा वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी आले आणि लोकांनी त्यांना मतं दिली. परंतु आज तुम्ही जर बघितलं असेल या Maharashtra मध्ये, देशामध्ये आज तुम्ही समुद्रामध्ये मुंबईला पुतळा त्या ठिकाणी बसवणार होते, त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं. आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी साडेसहा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले, परंतु अजूनही तिथलं काम सुरू झालं नाही. सर्व नद्यांचं, देशातल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे घेऊन आले होते, स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि मोठा सोहळा त्या ठिकाणी केला आणि आजही एक वीट तिकडे रचलेली नाहीत. बाबासाहेबांचं स्मारकचं काम चालू आहे, ते सुद्धा असंच अर्धवट चालू आहे, ते सुद्धा हे चालू आहे. आज कितीतरी वेळेला या देशातल्या महापुरुषांचा अपमान या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. आज मालवणमधला जो हा राजकोट किल्ल्यातील हे जो या ठिकाणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा ज्या पद्धतीने जी काही घटना घडली आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल सरकार, काल तर मुख्यमंत्री सर्व दहीहंड्याला फिरत होते, लाज वाटत नाही त्यांना. छत्रपती शिवाजी महाराजांचं आज एवढी मोठी घटना झालेली असताना सुद्धा या संबंध दहीहंड्याच्या मध्ये त्या ठिकाणी च चमकोगिरी करतायत. आणि आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल या देशाची कशी आहे. आज बदलापूर सारख्या घटना पस्ती तुम्ही बघितलं असेल पंधरा मिनिटांमध्ये एक अत्याचार एका मुलीवरती, महिलांवरती होतोय. सुरक्षा जी आहे महिलांना ती मिळत नाही. आज सर्वसामान्य माणूस तिथे बेजार झालेला आहे. समृद्धी महामार्गासारखे समृद्धी यांची झाली, परंतु आज त्या समृद्धी महामार्गाची अवस्था काय आहे? स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी स्वतः खड्डे बुजवत आहेत. अरे तुम्हाला तू अधिकाऱ्यांकडून काम करून घेता येत नाही का? लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्याकडे खड्डे बुजवायचं काम करतायत, ते तिथून निघाले लगेच खड्डा तिकडे तिकडे पडतोय. आज तुम्ही बघितलं असेल या Maharashtra ची परिस्थिती, देशाची परिस्थिती, आज राम मंदिर सारखं हे सुद्धा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. संसदेमध्ये या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःचं हे करण्यासाठी, मतदारांना हे करण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असेल आज आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत. मला वाटतं यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नाहीतर दीड महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना लोक जनताच या ठिकाणी घरी बसवेल.
विचार साहेब, आज मालवणला आदित्य ठाकरे गेले होते, त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या महिलांना मारहाण करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात राडा झालाय.
मला मला वाटतं त्यांना दुसरं येतंय काय? पोलीस बंदोबस्तामध्ये आज त्यांचं सर्व काम चालू आहे. पोलीस बंदोबस्त हटवा आणि या समोरासमोर मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे कसे असतात हे तुम्हाला मावळे ते तुम्हाला समजेल. आज तुम्ही बघितले असेल महिलांवरती तुम्ही या अशा पद्धतीने हे करताय, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
साहेब, पु- पुतळ्याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर अजून देखील कुठल्या प्रकारची काही कारवाई तो अजून बाहेर.
मी मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की या ठिकाणी फक्त लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका मेवणा, लाडका भाऊ, लाडका मुलगा, लाडका हे सर्व तुम्ही बघितलं, सर्व लाडक्यांसाठीच योजना चालू आहे स्वतःच्या आणि स्वतःची समृद्धी या ठिकाणी चालू आहे. आणि मला वाटतं ह्या सर्व गोष्टीची चौकशी बिकशी सोडून द्यावं साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी असं काम करण्याचे कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं होतं. आज तुम्ही बघितलं असेल ज्या वेळेला हिंदवी स्वराज्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा केलं तेव्हा अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलं. परंतु आज छत्रपतींचं नाव घेऊन ज्या पद्धतीने हे राजकारण करू पाहतायत आणि या लोकांच्या भावनेशी खेळतायत, तर मला वाटतं ह्यांना इथे राहण्याचा अधिकार नाही आणि मला वाटतं त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा. चला.